हॅलो, नमस्ते सर्वांना. तर या ब्लॉगचा पहिला पार्ट तर तुम्ही नक्कीच पाहिला असेल आणि आता जो चालू आहे तो दुसरा भाग आहे, त्यामुळे ब्लॉग अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा.
पाठीमागं बघून.
लाव की. ऐश्वर नीट दिसते का बघ परत येऊन. इतक्या उशीर असं शूटिंग घेत होते मी. लय अंधुक दिसते यार असं स्पॉट स्पॉट.
ऐश्वर, एक टम्बलर पाणी आण.
श्रीराम जय राम.
आता लिंबू लिंबूत उभा राहायची काय गरज नाही.
राहिली ना.
ते काय करा, चार तीन चार वड्या अशा एकत्र एक कर.
वर का उभं?
हां, थांब थांब, इकडं ते जॉईंट करायचे असते वड्या अशा. हम्म.
एकावर एक ते चार ठेवायचे ना.
तेच आहे.
हा, परत ना परत ना मी म्हणलं का नाही तेव्हा फक्त माझ्या हातात दे माझं मी आता ह्याला तुम्ही नाही उभं राहिला तर चालतंय, फक्त ऐश्वर तू माग राहा, फक्त अगरबत्ती ही लावायसाठी काडी.
हे लिंबू घेऊ द्या. आजू पाणी घेऊन थांबले ते.
<laughs> ऐश्वर कसं दिसतंय बघ, मला कायच कळ नाही.
क्लिअरिटी त्याची.
लाव.
घ्या फटाकड्या.
श्रीराम जय राम जय राम.
जय राम जय राम जय जय राम.
बजरंगबली की जय.
पाणी घेतले का?
पाणी आहे का?
पण असू दे, काय नाही आता लिंबूच तर.
असू दे, नाही धोकी धोकी पाय.
नाही नाही, थांबा थांबा. आणलंय का तुम्ही? आणलंय तर झाडांना देऊ का मग?
कुठले
दुसरं पाणी झाडांना देऊ का?
कुठलं झाड?
आपण आज लावलेली.
दिवा आधी दिवा उगीच असेल.
जरा झोपू द्या लोकांना,
चला बास आता.
नाहीतर आम्ही अर्धा तास फटाके फोडणारच होतो.
गायत्री तेल तेल बघा बरं का.
अयो अयो, सगळं मळवलं मम्मीने.
हो बघ, असू दे.
होतंय. काय गाडीच्यात पावर होती.
अजून एक लाव.
अजून एक हे की तू पण लाव.
हम्म. बाळा आजूचे पाय पड अजून एकदा.
पड.
शुभ आशीर्वाद यशस्वी हो.
तू पडलंच काय शोध पाय.
पडलं पडलं पडलं.
होय. सारखं असं ठेवा दहा एक आड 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 ठेवा.
पूजा झाल्यानंतर ऐश्वर्याने बघा नवीन ड्रेस घातलाय. बघू पिल्लू.
फटाक्याचे आतिश.
आणि आता धागे बांधायचे.
आता हे काय घ्यायचे?
त्यावर एक हां, त्याला एक जॉईंट करून मिक्स करून बांधायचं.
असं का हो?
दोन्ही पण धागा बांधल्यासारखं होते.
अच्छा, म्हणजे वेगवेगळे आहेत काय?
हा.
पहिला धागा नंतर काढायचा का?
हां, काढायचं नंतर काढायचं. मी जप करत असतोय धागा बांधताना, त्यानं बोलत नाही.
बस. मला वाटत होतं वार मंगळवार यावं आणि <laughs> अमावस्या पण असावी.
आला वार पण आला आणि अमावस्या पर.
अमावस्याची रात सगळं काम.
आणि कसं आहे ते टायमिंगच होतं, हीच टायमिंग पॉवरफुल टायमिंग होतं ग.
हां तेच की, नाही का नाही? यांना छान दिसतंय का नाही अण्णा असं?
होय.
<laughs> भारी दिसते माझे हिरो.
बर, चला
बरं प्रसाद दे की, फोटो एक काढ्या.
प्रसाद. हा ऐश्वर भास्कर आता
चल, चक्री याला.
नाही त्याला एक चक्र फिरवू दे, परत उद्या सकाळी उठून फोडं नाही.
झोपायचं आता. खूप छान मस्त पूजा झाली. प्रसाद धरा.
तू लाव रे बाळा. नाही मला ते प- पायऱ्या नेन रात्री दिसत नाही रे.
असू दे असू दे ऐश्वर, उद्या सकाळी लावतील सगळ्यांना.
हम्म.
उद्या लावते आजू फटाके. दिला की अण्णा नाही दिला. तुम्ही फटाके लावायला गेलता म्हणून मी घेतला.
तुला
ऐश्वर राहिलाय, ऐश्वरला तेवढा द्या.
ऐश्वर हम्म तसं नाही, त्या दिव्यालाच लावायचं तिथंच,
ह्याला लावलं.
याला वेळ लागतो. इकडं
अहो फोटो काढायचा आहे बरं का आपला सगळ्यांचा सेल्फी.
दगड आहे.
काढा की तिथं आपल्या कासात काढ.
ऐश्वर सर ये.
लावला ते.
थांब इथं बाहेरच्या लाईट मध्ये.
तर ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच आहे की यांनी काहीतरी हातामध्ये घेतलेलं आहे, त्यावरती कापूर वगैरे लावला आहे आणि पूर्ण घरामध्ये, त्यानंतर चौकटीवरून आणि बाहेर गेल्यानंतर पूर्ण घराच्या असं ओवाळून ते फोडण्यात आलं किंवा असं खाली फेकण्यात आलं. माझ्या सासरकडची मंडळी सगळी पूर्वी मद्रासमध्ये राहत होती आणि तिकडे त्यांच्याकडे असं ब्राह्मण काकांना किंवा जे पंडित लोक असतात त्यांना बोलावून अशी पूजा प्रत्येक वर्षी केली जायची आणि तसाच नियम ह्यांनी पण चालू ठेवलेला आहे. प्रत्येक वर्षी अशी पूजा हे करतात आणि ते जे फळ होतं त्याला दक्षिण भारतात पुष्णिका असं म्हणतात, आपल्या इकडे कवाळ किंवा दृष्टीचं फळ असं म्हटलं जातं. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी नावं आहेत त्याला. तर त्याच्यावरती कापूर वगैरे ठेवून सगळ्या घरामध्ये फिरवून त्यानंतर घराच्या बाहेर चौकटीला आणि घरावरून ओवाळून त्याची दृष्ट काढली जाते आणि त्यानंतर लिंबू लिंबूवरती कापूर ठेवून लिंबाने सुद्धा दृष्ट काढली जाते.
बऱ्याच ठिकाणी सुद्धा अशी पूजा पाहायला भेटते. तुम्ही कशा पद्धतीने पूजा करता कमेंटद्वारे नक्की कळवा आणि ब्लॉग आजचा कसा वाटला हे सुद्धा मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि हो, जर का चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा वेगळ्या ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये.